nagpurच्या तहसील पोलीस ठाण्याअंतर्गत गार्ड लाईन परिसरातील एका चायनीज खाद्यपदार्थ विक्रेत्याची ठकबाजांनी 1.5 लाख रुपयांनी फसवणूक केली होती. तांत्रिक तपासानंतर पोलिसांनी या प्रकरणातील 3 आरोपींना amaravati जिल्ह्यातील बडनेरा इथून अटक केली. अटक करण्यात आलेले तीनही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून एकमेकांचे नातेवाईक आहे.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी राजू वर्मा हा कळमन्यातील मिनीमाता नगर येथील रहिवासी असून राजू हा मोमीनपुरा येथील गार्डलाईन परिसरात चायनीज खाद्यपदार्थांचा स्टॉल लावतो. 4 फेब्रुवारी रोजी एका 65 वर्षीय व्यक्तीनं राजूच्या दुकानात येऊन त्याला सोन्याची बनावट नाणी दिली आणि आमिष दाखवून राजूजवळील 1.5 लाख रुपये घेऊन इसम फरार झाला. विशेष म्हणजे राजूची फसवणूक करण्यासाठी आरोपींना आधी सोन्याची 4 खरी नाणी दिली आणि सोनाराकडे जाऊन ही नाणी तपासण्यात आली. ही नाणी खऱ्या सोन्याची असल्याचं समजताच राजूनं आरोपीकडून अर्धा किलो सोन्याची नाणी घेण्याचं मान्य केलं. उत्खननात ही नाणी सापडली असून त्यांची विक्री करायची होती असंही ठकबाजानं सांगितलं होतं. तक्रार दाखल होताच पोलिसांनी बडनेरा इथून तिघांना अटक केली. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये दादाराव पवार, राहुल पवार आणि ईश्वर अण्णा पवार यांचा समावेश आहे. हे तिघही मूळचे buldhana जिल्ह्याच्या खामगावातील रहिवासी असून तिघही आरोपी नातेवाईक आहेत. या तीनही आरोपींविरोधात विविध पोलीस ठाण्यात फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. आरोपींकडून 1,05,000 रुपये रोख आणि 1,22,000 रुपये किमतीचे मोबाईल जप्त करण्यात आले आहेत.
बडनेरा amaravati जिला से अरेस्ट किया गया और ड्यूरिंग इन्वेस्टिगेशन 3 अपराधियों के पास से 1,05,000 रुपये रोक रकम और आरोपी ने जो क्राइम करने के लिए ये मोबाइल यूज़ किए थे वो मोबाइल ऐसे 1,22,000 का मुद्देमाल जब्त किया है. इनमें इस क्राइम में 3 आरोपी अपराधी अरेस्ट किए गए. आरोपियों के नाम है दादाराव सीताराम पवार, राहुल दादाराव पवार, ईश्वर अण्णा पवार. तीनों का रहना है खामगांव, जिला buldhana.